टॅलेंटचा पिटारा असं म्हणूयात आपण.
तीस सेकंदाचं सांगा, तेवढं मी करू शकतो.
कारण की त्याला काहीही जमत नव्हतं.
आम्हाला काय होतं, पुण्यातनं बाहेरच पडता येत नाही. <laughs> ती पण राहिली असेल तुझी बघायची, पण मी कारखानीसांची वारीमध्ये.
वाडी हा, तीच तीच बघायची नेहमी कारखान्याची.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय साम टी व्ही. आणि आज आपल्यासोबत जे कलाकार आहेत, खरं तर टॅलेंटचा पिटारा असं म्हणूयात आपण, कारण चित्रपटाचं निमित्त आहे लाईक आणि सबस्क्राईब असा चित्रपट आणि या चित्रपटाची टीम आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. पण लाईक आणि सबस्क्राईब आपल्या दररोजच्या जीवनाचा भाग आहे आणि त्याच्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही कायम सातत्याने अपडेटेड असतात. तर तुमच्यासाठी लाईक आणि सबस्क्राईबचं महत्त्व काय?
राईट.
तु तुझ्यापासून सुरू करेल.
मला माझ्यासाठी लाईकचं महत्त्व हे आहे की मराठी प्रेक्षकांनी आम्ही जे त्यांच्यासाठी सिनेमे बनवतो ते लाईक करावे आणि सबस्क्राईब म्हणजे आम्ही जी याच्यापुढे कामं करत राहू त्याला मराठी प्रेक्षकांनी सबस्क्राईब करावं, जेणेकरून सतत आमचा एक ऑडियन्स टिकून राहील.
हम्म. वा. हम्म.
तर माझ्यासाठी लाईक आणि सबस्क्राईबचं विचारशील तर हे महत्त्व आहे आणि तेच या सिनेमाच्या मार्फत होईल साध्य असं मला वाटतंय.
हां. हम्म. बर, shubhankar?
मला वाटतं की लाईक आणि सबस्क्राईब हा खूपच आपला रेग्युलर डे टू डे लाईफचा विषय आहे. कारण की आपण नेहमीच ह्या गोष्टी सकाळी उठल्यानंतर जर पहिली गोष्ट आपण करत असू तर आपण फोन उघडतो, वेगवेगळे सोशल मीडिया ॲप्स उघडतो आणि कुठलं ना कुठलं आपण कोणाचा तरी फोटो आपला स्वतः पोस्ट करतोय किंवा कोणाचा तरी बघतोय.
हम्म. हम्म.
सो it is very आपल्या रोजच्या आयुष्यात काहीतरी घडणारी ही गोष्ट आहे आणि त्याच प्रकारे ही फिल्मसुद्धा त्या दिशेने जाते. सो लाईक अँड सबस्क्राईब माझ्यासाठी I guess it is a everyday thing.
तुमच्यासाठी काय आहे? कारण कॅप्टन ऑफ the ship आहात अभिषेकजी तुम्ही.
अ, नाही, जसं हे म्हणाले तसंच राईट, की आता अगदीच परावलीचे शब्द आहेत ते, म्हणजे thank you, sorry हे जसे आता सगळीकडं आपल्या एका कुठल्या विशिष्ट भाषेचे नाही आहेत, तसंच लाईक आणि सबस्क्राईब आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही काय, मी काय, सगळ्यांनीच गेल्या आठवड्यात आपण बऱ्याच गोष्टी लाईक केल्या असतील, बऱ्याच गोष्टी सबस्क्राईब केल्या असतील.
हम्म.
तर ह्याच आपल्या आसपासच्या या शब्दांना, आपल्या आसपासच्या या कॅरेक्टर्सना घेऊन एक कथानक हे बनवले आम्ही आणि त्याच्यावरती हा cinema आहे.
नक्कीच. पण मिस्ट्री म्हणजे आम्ही जे काही झलक बघितली आतापर्यंतची, तर ती मिस्ट्री आहे आणि मिस्ट्रीचा तुला तर अनुभव आहे अमेय, म्हणजे तू आतापर्यंत चित्रपट आणि त्या माध्यमातून केलेलं आहेस, पण या चित्रपटाच्या बाबतीत ते कसं आहे जर सांगशील?
हम्म. मी जे वेबसिरीज केल्यात त्यात थ्रिल किंवा मिस्ट्री हा एलिमेंट होता, पण या जॉनरचा मराठी cinema मी कधी केलेला नाही आहे.
हम्म.
ॲक्च्युली मराठीत या जॉनरचे सिनेमेच आपल्याकडे खूप कमी घडलेले आहेत, मर्डर मिस्ट्री किंवा thriller या जॉनरचे.
क्वचित होतात, बरोबर.
तर मला त्यामुळे भयंकर एक्साइटमेंट होती जेव्हापासून मी हे स्क्रिप्ट वाचलं तेव्हापासूनच. आणि काय नुसतंच आता एक thriller करायचं आहे म्हणून कुठलंही स्क्रिप्ट आलं तर ते त्या थ्रिल एलिमेंट असेल तर ते करावं असं मला वाटत नव्हतं.
हम्म. बरोबर.
पहिल्यांदा हा जॉनर जर आपण अटेम्प्ट करणार असू तर तेवढं त्या स्क्रिप्टमध्ये दम पाहिजे असं मला वाटतं. कारण thriller फिल्ममध्ये कुठला का ॲक्टर असे ना, किती पण तुम्ही ती फिल्म सजवा धजवा वगैरे वॉटेवर त्या गोष्टी करा, पण thriller फिल्ममध्ये कायम स्क्रिप्ट आणि त्या फिल्मचा स्क्रीन प्ले हा जर चांगला नसेल तर तो cinema अजिबात होल्ड होत नाही असं मला वाटतं.
अगदी. हं, हं. हं, हं.
मग त्यात बाकी फॅक्टर्स किती चांगले असले तरी ते पूरक ठरत नाहीत.
हं.
प या फिल्मची स्ट्रेंथ हीच आहे की त्याचा स्क्रीन प्ले फारच अप्रतिम आहे.
बरं.
बऱ्याचदा आपण असं म्हणतो की काही सिनेमे असतात जे डोकं बाजूला ठेवून बघायचे असतात, पण हा तसा cinema नाही आहे. हा तुमचं डोकं पूर्णपणे ठिकाणावर ठेवून फोकस करून बघायचा cinema आहे.
ठिकाणावर. हं.
आणि इनफॅक्ट बऱ्याचदा असं होईल की एकदा बघून मन भरणार नाही किंवा एकदा बघून ते प्रश्न सुटणार नाहीत, परत परत बघावं असं वाटेल.
हं.
कारण इतक्या उत्तम पद्धतीने अभिषेक सरांनी ते सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये गुंफलेल्या आहेत.
हं, हं.
कथेतल्या ज्या वेगवेगळ्या एलिमेंट्स आहेत त्या सगळ्यांचं एकमेकांशी एवढं अप्रतिम कनेक्शन आहे की शेवटच्या प्रसंगापर्यंत मी असं म्हणेन की edge of the seat thriller एक साध्य झाला आहे.
हं. वा, पण हे कॉम्बिनेशन मला आवडलेलं आहे, अमेय आणि शुभंकर. म्हणजे बऱ्याच गोष्टी साम्य आहे, म्हणजे तुमचा ह्युमर असेल, तुमची एनर्जी असेल, त्यामुळे तर तुम्ही तुम्ही कनेक्ट झालात लवकर, काय वाटतं?
आम्ही
ते अभिषेक सर सांगू शकतील ऍक्च्युली.
<laughs>
आम्ही कनेक्ट म्हणजे आता आम्ही एकत्र पहिल्यांदा काम करतोय, पण आता आम्ही इव्हेंट्सला भेटतो किंवा बाहेर कुठे मित्र म्हणून भेटतो किंवा आमचे दुसरे कुठले इंटरव्ह्यूज असतील किंवा काही, किंवा जनरली एक ओळख पण आहेच, तर त्याच्यामुळे भेटल्यानंतर अरे कोण आता ह्याच्याशी कसं बोलावं की अरे नमस्कार वगैरे असं अशातलं काही हे नाही,
फॉर्मॅलिटी नाही आहे.
हा, सॅटायर बघून तू असं म्हणतोयस का त्याला?
फॉर्मॅलिटी नाही आहे,
नमस्कार वगैरे.
फॉर्मॅलिटी अशी काही राहिलीच नाही.
हां.
सो मला जेव्हा कळलं की अमय आहे, त्याच्यानंतर अमृता आहे आणि अजून भरपूर स्टारकास्ट जी आहे, ते सगळे ऑलमोस्ट सगळे अशी ज जवळची माणसं आहेत, तर ह्यांच्याबरोबर काम करायला मजा येणार हे तर आधीपासून डोक्यात होतंच.
हं. हो.
आणि अजून एक वेगळं टेन्शन होतं की हे काम होणार की नाही, कारण की सेटवर एका पॉइंटला हे झालेलं की आम्हाला भीती वाटलेली की आता कदाचित तिकडनं आवाज येईल, तर मला असं वाटतं की सर खरंच चांगल्यापैकी सांगतील.
हं. प्लीज सांगा तुम्ही, हे जे बॉन्डिंग तुम्ही सेटवर यांचं दोघांचं असणं.
नाही नाही कमालच, प्रश्नच नाही. म्हणजे आणि कामाच्या बाबतीत मी शुभंकर आधी काम केलं होतं, त्यामुळं त्याचा अनुभव होताच मला, तो काय एनर्जी आणतो त्याची.
हं.
अमेयचं काम पाहिलेलं होतं, आवडायचं फार, अगदी कॉलेजच्या नाटकांपासून वगैरे त्यांची कामं पाहिली आम्ही. मी पण पुण्यात त्याच काळी होतो.
तेव्हाच माझं कास्टिंग केलं होतं या सिनेमात.
या.
अरे
वा.
तर आणि तर त्यामुळे होतं. आणि लिहायला लागलो तेव्हाच त्या कॅरेक्टरसाठी माझ्या डोक्यात अमेयचंच नाव होतं आणि जसं त्याला त्यांनी ऐकलं ते सगळं वर्कआउट झालं, त्यामुळे ते छानच झालं. यांच्या केमिस्ट्रीबद्दल सांगायचं तर म्हणजे पहिला जो ह्यांचा दिवस होता एकत्र शूटचा, तर त्यांचे कॅरेक्टर्स दोघंही ते जो संवाद आहे तर त्याच्यात ते सिगरेट पीत पीत ते कॅरेक्टर्स बोलत असतात, असा तो संवाद आहे.
हं. हं.
तर पहिल्या दिवशी मला आठवतं, if I am not wrong, त्यांना कधी सतरा सिगरेटी प्यायला लागल्या होत्या.
बर. सतरा सिगरेटी फुकल्या तुम्ही?
सेटवर?
डेंजर डेंजर, घसा डोकं एका पॉइंटला असं झालेलं की मला दुसरं काही टेस्टच लागेना.
घसा डोकं जे काही गेलं होतं कामातनं. <laughs>
आणि एवढं पण पण त्याची पण एक एक मजा होती, कारण की त्या सीन मध्ये I Shivraj पण होता
बर.
हा.
आणि त्याला काय म्हणजे त्याला ते जमतच नव्हतं.
हो,
हां.
तर नशीब एका शॉटमध्ये माझी पाठ आहे आणि हा समोर आहे, मी रीतसर प्रॉपर हसतोय, कारण की त्याला काहीही जमत नव्हतं.
<laughs>
त्यात तो खोकला, त्यात त्याला काहीतरी करायचं होतं.
हम्म. हम्म.
त्याला तो सि सिगरेट पित नाही म्हणून त्याला जमत नव्हतं.
सो हा
मी आणि शुभंकर ॲक्च्युली एकत्र काम कधी केलं नव्हतं ह्याच्या आधी, पण अ, अ, मला त्याचं कागरमधलं काम भयंकर आवडलं होतं आणि आमच्यात खूप कॉमन फ्रेंड्स आहेत.
बर. हो. हो, छान केलं होतं.
तर तेव्हा मी अ, ब- शिवानी पाटील म्हणून माझी मैत्रीण आहे, जी स्टायलिस्ट पण आहे, तिला सांगितलं होतं की माझी आणि त्याची ओळख नाही आहे, पण प्लीज त्याला सांग की त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे.
बर.
आणि मग समोर भेटल्यानंतर असं एक काही लोकांच्या डोळ्यातच असं दिसतं बघ की हा आपल्या टाईपचा माणूस आहे. <laughs> तसं आमची
What is your type Amey?
हा
म्हणजे अशी नजरानजर झाली की हा
हा
हां.
आता आप- आपल्याला तर मजा येणार आहे ना रे एकत्र काम करून.
हा हा
असंच झालं. म्हणजे आम्ही अ, असंच वातावरण होतं, आम- आम्हाला वाटत आम्ही वर्षानुवर्ष एकमेकांना ओळखतोय असं वाटत होतं.
ओळखतोय. म्हणूनच तो प्रश्न होता की तुमच्यातलं साम्य आम्हाला ते तुझी वाईब असेल की तुमच्या ह्युमर असेल ते बॉन्ड.
हे तू अगदी करेक्ट ओळखलंयस पण.
करेक्ट करेक्ट तिला एकदमच
तुम्हा दोघांना ओळखते मी, त्यामुळे मला ते ओळखता आलेलं आहे.
तिला असं झालंय की ह्या दोघांना इंडिव्हिज्युअली तर भेटले तर हे एकत्र <laughs> मजा.
<laughs> एकत्र.
पण जसं त्याने पण सांगितलं, आता अमेय किती म्हणाला तरी म्हणजे खूप सिनियर आहे
सिरियल.
हम्म, बरोबर.
माझ्यासाठी, कारण की आता त्याच्या एकांकिका बघून त्याचं आधी <laughs> आधीच
ऑफकोर्स ऑफकोर्स.
पण मग काय होतंय माहितीये, त्याला सिनियर सिनियर असं म्हणतो प्रत्येक चित्रपटाच्या वेळेस जी कास्ट आहे ना ती म्हणते, पण प्रत्येक वर्षी तो तसाच्या तसाच दिसतो अमेय.
सो त्याच्याबद्दल त्याचं मला कौतुकच आहे.
तसा दिसतो आणि तसाच वागतो ज्युनियर सारखा, तो सिनियर वागतच नाही, हा प्रॉब्लेम आहे.
नाही. तसं नाही म्हणत.
नाही, पण मला मी एवढ्या ईजमध्ये आम्ही काम करत होतो ना, कारण की तशा प्रकारचं ॲटमॉस्फिअर होतं आणि मला खरंच असं वाटलं की मित्रांबरोबर आम्ही ही फिल्म करतोय.
हां.
पण त्याचबरोबर एक खूप आपल्याला आम्हाला पण माहीत होतं की खूप इंटरेस्टिंग आणि खूप डोकं लावून तो तो cinema बनवला गेलाय, लिहिला गेलाय.
हम्म.
सो त्याच्यामुळे त्याचं गांभीर्य पण होतंच की त्या गोष्टी आपल्याला प्रॉपर पोचवायच्या आहेत लोकांसमोर आणि तसे तसे कॅरेक्टर्स करायचे आहेत. आणि काय होतं, आता आमचा पण स्वभाव एका प्रकारचा आहे, तर कुठेतरी ते पण मला माझ्यासाठी सांगतो, कुठेतरी हे पण बघायला लागलं की आमचे पर्सनल जसे रिलेशन्स आहेत किंवा पर्सनल ह्युमर जसा आहे तसा नाही आला पाहिजे
हम्म.
हम्म.
ऑन स्क्रीन. ते कॅरेक्टरचं कसं आहे आणि ते ह्युमर जर लोकांना वाटला तर वाटला, that is a different thing.
हम्म. हम्म.
पण आमच्यासाठी ते खूप सिरियस आणि त्या कॅरेक्टरसाठी प्रॉपर त्या हिशोबाने केलं.
आणि त्यांची केमिस्ट्री खूप छान उतरली आहे. म्हणजे तू जे बोललीस आता त्यांच्या त्या केमिस्ट्रीबद्दल, साम्य जे काही आहे ना, ती सगळी त्यांच्या प्रत्येक सीन्समध्ये ती अगदी व्यवस्थित उतरली.
हम्म, हम्म. म्हणजे तू कायम सरप्राईज करतो आणि याच्यातनं काय करणार आहे?
आता टीजर आलाय cinema चा आणि एक गाणं आलंय लिंबू फिरवलं नावाचं.
हो हो.
तर तुम्ही बघितलं असेल की लिंबू फिरवलं गाण्यात कम्प्लिटली वेगळा लुक आहे आणि टीजरमध्ये वेगळा लुक आहे.
वेगळा. हो.
तर ते काय आहे, ते असं का केलेलं आहे, याच्या मागे काहीतरी कारण आहे का, डबल रोल आहे, काय आहे?
हम्म.
तर हे आता आपल्याला cinema बघायला ब म्हणजे बघितल्यावरच कळेल. तो कदाचित सरप्राईज एलिमेंट असू शकतो माझ्या पात्राचा किंवा पात्रांचा.
बरं, पण झोंबिवली नंतर जे काही तुझे डान्स नंबर वगैरे आम्ही बघतोय, थेट गौतमी पाटील सोबत तू डान्स केलेला आहे.
कमाल कमाल, Outstanding.
<laughs> Actually खूप मजा आली.
How was it?
मला असं वाटतं की त्या गाण्यासाठी जेव्हा कळलं की गौतमी पाटील ते गाणं करणार आहे, तर अतिशय ॲप्ट कास्टिंग होतं.
हम्म, हम्म. हम्म.
कारण फिल्ममधली सुद्धा सिच्युएशन अशी आहे की गावाकडे एका पॉलिटिकल लीडरनी तिकडे नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे सगळ्यांसाठी.
बरोबर.
तर मला असं वाटलं की गौतमी पाटीलचा एक तर फॅन बेस एवढा प्रचंड फॅन बेस आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच तिचा डान्स तिचा आवडतो.
हम्म, हम्म. अगदी.
तर त्याचा फायदा होईल, तिच्या पॉप्युलॅरिटीचा सुद्धा cinema ला फायदा होईल.
हम्म, हम्म.
आणि ते गाण्याची जी सिच्युएशन आहे ती अतिशय ॲप्ट होती या सगळ्यासाठी. तर खूपच मजा आली. ती ती थरो प्रोफेशनल आहे. तिने आल्यानंतर एक दिवस रिहर्सल केली, मी दोन तीन दिवस केली, कारण मला जरा जास्त गरज होती डान्स म्हटल्यावर.
बरं.
पण तिला एक दिवस तिने रिहर्सल केली आणि दोन दिवस टू नाईट्स दोन रात्र शूटिंग होतं आमचं.
हो.
फारच मजा आली. आणि जे काय आहे गाणं ते तुमच्या समोर आहे.
हो, खूप छान पद्धतीने ते सादर झालं आणि तुला तुझाही तो एक वेगळा अंदाज या निमित्तानं त्या गाण्यातून समोर येतोय.
या
पण तुम्ही दोघं आता एकमेकांना छान ओळखता, तर माझ्याकडे काही प्रश्न आहेत जे मी तुम्हाला विचारणार आहे एकमेकांबद्दल. तर बघूयात आता तो कनेक्ट कुठवर
काही माहिती
मला मला असं असं झालं
आलेला आहे. <laughs> नाही, असे सांगता येणार ते प्रश्न नाही आहेत, तसे नाही आहेत ते, तुला असं सांगता नाही येणार.
वरून हे तिसरं. अच्छा, हे नाही काय,
पण का काय cinema आहे thriller, काही भाग त्यातला आपण म्हणजे सस्पेन्स ठेवला पाहिजे.
हा.
तर ह्यातलं सुद्धा एखादं उत्तर सस्पेन्स ठेवलंच तरी चालेल.
विषयच नाही, तेच
हां.
वा, याला म्हणतात तू इथेच पाहिजे अमेय, मी तिथे बसते, कारण तो उत्तम सूत्रसंचालक आहे, त्यामुळे अशा गोष्टी तो छान पद्धतीने.
ठेवायचंय. हा, विषयच नाही. मला आज कळलंच नाही की आज नेमकं कोण.
हो,
कोण करत?
वाटलंच होतं मला. बरं, मी दोघांना प्रश्न विचारते. पहिला शुभंकर तुला आहे. अमेयच्या दोन फिल्म्स जर सांगे सांगायच्या असेल तर अमेय म्हटलं की कोणत्या दोन फिल्म्स
कुठलेही दोन.
हा, कुठल्याही दोन.
तुझ्या डोळ्यासमोर येतात?
मुरांबा, झोंबिवली.
बरं, अ, शुभंकरच्या दोन फिल्म्स, शुभंकरचं नाव आलं की कोणत्या दोन फिल्म्स तुझ्या?
कागर आणि वेड,
बरं. दोन ॲक्ट्रेस ज्या शुभंकर सोबत लीडमध्ये होत्या किंवा को ॲक्टर्स म्हणून होत्या आणि त्यांची जोडी छान वाटली, ती केमिस्ट्री तुला आवडली, अशा कोणत्या दोन ॲक्ट्रेस असतील?
रिंकू राजगुरू आणि एका फिल्ममध्ये काळे धन्यमध्ये हे होती नेहा खान.
वा वा.
बरोबर.
सेम शुभंकर?
अं, मी जो मुरांबा, मी खरंच मला ती फिल्म आवडलेली, तर त्याच्यामुळे मिथिला एक अं, मला खूप अं, त्याच्याबरोबर आवडते. आणि अं,
काय असं काय नाही, ऍक्ट्रेसकडे लक्ष कशाला गेलं पाहिजे तुझं,
नाही ना, म्हणजे ऍक्ट्रेसकडे माझं तेच होतं प्रॉब्लेम की अमय एकदा काम केल्यानंतर मला दुसरीकडे हे असं होतं की मुलगा असू दे मुलगी असू दे, oh my god
की कुठे कोण आहे समोर काहीच कळत नाहीये.
तरी तुला सांगावं लागेल, दुसरं उत्तर द्यावं लागेल.
Amey is the thing. वैदेही.
पण या फिल्ममध्ये अमृताकडे लक्ष जात आहे.
ह्या ह्या फिल्ममध्ये आम्ही असे होतो की हे दोघं आता इंटरव्ह्यूज मध्ये पण आता कसं ती नाही आहे ना, तर हा ह्या एक आता केलं पाहिजे, तर हे दोघं एका साईडला होतील आणि मग तीच दिसेल.
एक प्लग इन केला पाहिजे ना.
पण आहे ह्याच्यानंतर बोलू शकतो आम्ही की अरे अमृत आहे.
अमृता. बरं, अ, अमेयाची एक फिल्म किंवा दोन फिल्म ज्या तुला प्रचंड आवडल्या.
आता परत मला आता तरच सांगायचं आहे ना.
आणि आवडली असेल तरच सांग, उगाच आता प्रश्न विचारलाय म्हणून.
पण मी मला ना त्याची फिल्मपेक्षा एक वेब सिरीज जी हिंदी त्याने केली होती असुर, मला ती खूप आवडली होती, तर ते एक आहे.
हा, असुर.
आणि मला एक फिल्म खरंच बघायची इच्छा आहे, ती माझी राहून गेली आणि मी त्याच्याबद्दल खूप ऐकले, ते मला बघायचे म्हणजे नारबाची कुठली वाडी, हां तीच तीच बघायची राहिली.
ती पण राहिली असेल तुझी बघायची. पण मी कारखानीसांची वारीमध्ये
कारखानीसांची
कळालं, म्हणूनच प्रश्न होते.
कारखानीसांची वारी नारबा, हा ते पण आहे, कारण
वारी, नारबाची वाडी पण राहिली तुझी, पण ती बघायला हवी.
दोन्ही बघून ये प्लीज.
त्याचं सायनिंग झालंय की नाही, त्याचं शूट राहिलंय.
हं? नारबाची वाडी फिल्म आहे ऑलरेडी.
आहे ऑलरेडी.
ती वेगळे कलाकार.
घ्या.
असं आहे माझं, असा वेंधळा आहे मी.
बरं, चालेल. अमेय, सेम प्रश्न, शुभंकरचे दोन चित्रपट जे तुला आवडले.
वेडा आहेस.
मला मी पहिल्याच सिनेमातलं त्याचं काम आवडलं होतं, कागरमधलं, ते मी सांगितलं होतं.
कागरचं सांग.
काळे धंदेमध्ये पण त्यांनी खूप भारी काम केलंय. म्हणजे कागरमधला तो वेगळा आहे, काळे धंदेमध्ये वेगळा आहे, वेडमध्ये खूपच वेगळा आहे. सो मी ॲक्च्युली त्याचं लॉकडाऊनमध्ये पण एक परफॉर्मन्स बघितला होता. सुनील दादानी, सुनील बर्वेनी तेव्हा हे सुरू केलं होतं तर
सुरू केलं होतं ऑनलाईन नाटक,
हा हा ऑनलाईन,
येस, तर ऑनलाईन तो त्यांनी एक एक परफॉर्मन्स दिला होता तेव्हा.
माईम केलं होतं बहुतेक.
हां, तर तू एक सोल्जर झाला होतास तेव्हा, हात नसलेला, तर त्यांनी ते घरात सगळं तेव्हा ते परफॉर्म केलं होतं, ते सुद्धा त्यांनी खूपच चांगलं केलं होतं.
हा हा त्याला हात नसतो. हो,
ते मला ॲक्च्युली लक्षात आहे.
लव्ह you sir,
तुला तर म्हणजे आता तू बघच म्हणजे
हा लव्ह you सर.
अमेयाचं जास्त लक्ष आहे बघ.
अरे हो,
यापुढे माझं काही काम आलं तर प्लीज लाईक आणि subscribe. हा, नारबाची वाडीमध्ये मी नाही.
येस येस डेफिनेटली. नारबाची वाडी
शेवटचा प्रश्न असा की अ, अमेयाच्या कोणत्या फिल्मचा भाग तुला व्हायला आवडलं असतं?
हे लाईक आणि subscribe.
लाईक
सोडून, हा चित्रपट सोडून, हे तर आहेच.
मला तर खरं झोंबिवलीमध्ये खरंच आवडलं असतं, कारण की तो जॉनर कम्प्लिटली वेगळा होता.
हा, पण तुला झोंबी व्हायला आवडलं असतं की काय?
मला वली पण व्हायला आवडलं असतं. पण असं काही कुठलं एक पर्टिक्युलर कॅरेक्टर असं नाही, पण त्या फिल्मचा भाग होणं हे मला खरंच आवडलं असतं.
हा,
आणि मला अजून एक आवडलं असतं की तो एक भरपूर इतर जे शोज होस्ट करतोय त्या <laughs> तो एक वेगळे सिनेमे आहेत एक.
हां.
आणि प्रत्येक वेळेला मला असं वाटतं त्याच्यामध्ये आमचं सगळ्यात जास्त बॉन्डिंग होतं, कारण की असं होतं की तो होस्ट करतोय, मी परफॉर्म करतोय आणि हेच अर्ध्याधिक वेळ आम्ही तिकडेच भेटतो.
हम्म.
सो पुढच्या वेळेला एक काम करू आपण
कार्यक्रम, इव्हेंट्स.
येस,
एकत्र, तू इथं डान्स तरी आपण करू शकतो किंवा आपण असं
एकत्र होस्टिंग
मी डान्स नाही करत, ते बरं चाललंय मला.
करूया. पण एकदा केलेला ना परफॉर्म.
मग त्यानंतरच मी ठरवलं की आता करायचं असेल तर सिनेमातच, कारण मला ना ते तीस पस्तीस सेकंद लक्षात राहतात स्टेप्स.
ठरवलं. बर.
आत्ता काय आहेत, मला ते अख्खं गाणं वगैरे बसवतात ना कोरिओग्राफर्स रिहर्सलला, मी म्हणतो एवढं एवढं लक्षातच नाही राहणार आहे.
हम्म.
तीस सेकंदाचं सांगा, तेवढं मी करू शकतो. आपल्या गाण्याला पण तसंच केलं की
मला वाटतं होस्टिंग कमाल कराल तुम्ही दोघं एकत्र, तर ती मजा येईल बघायला.
होस्टिंग करायला पाहिजे ॲक्च्युली.
येस,
तू तसं एक आपण एक प्रपोजल मांडूया, हा cinema आल्यानंतर एक हां हे व्हायला पाहिजे.
आपण मांडूया. हे काय हे काय आता मी चालूच केलंय.
आणि असं ह्यांनी फोटो पण मागे लावले, तसं वाटतंय की होस्ट करणार आहेत आता हे.
हा हो, की आपणच आहोत, विषयच नाही.
बापरे. पण अ, शुभंकरचा एखादा चित्रपट ज्याच्यात तुला काम करायला आवडलं असतं, त्याचा पार्ट भाग व्हायला आवडलं असतं?
मी विचार करतोय की कशात मला
Four blind man, four blind man.
अरे four blind man तर ऑब्व्हियसली
Four blind man ह्यांनी केलेली फिल्म आहे जी अजून रिलीज व्हायची आहे.
हां.
आधी ही होती ॲक्च्युली चारपैकी एक मी असायला हरकत नव्हतं सर, म्हणजे
विषयच नाही.
कमाल.
आणि मला तर इच्छा आहे की आम्ही काळे धंदेमध्ये एकत्र समजा, म्हणजे त्या जॉनरच्या ह्याच्यात एकत्र समजा काम केलं असतं ना, तर मला खूप आवडलं असतं.
हम्म.
कारण की त्याच्यात असं आहे की धमाल करा, म्हणजे तुम्हाला सोडलंय तर तिकडे पण मला असं माझी इच्छा आहे.
अगदी. हम्म.
या
तुमची the real energy जी आहे ती तिथे तिथे आम्हाला बघायला मिळेल.
हो, असं जे आम्ही असं खूप फक्त कॅमेऱ्याच्या मागे असं कम्प्लीट आम्ही असतो आणि कॅमेऱ्याच्या समोर आला थोडंसं आम्हाला काही बॅरियर्स ठेवायला लागतात.
कॅरेक्टरनुसार.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते असं काही केलं तर आपण कसं बॅरियर बिरियर तोडून होऊ शकतं.
मला काय वाटतं, एकंदर हा आत्ताचा इंटरव्ह्यू बघता
हां,
हम्म.
प्रेक्षकांना असं वाटेल की ह्यांनी सिनेमात नीट काम केलंय की नाही, <laughs> ह्यांनी सिन्सिअरली काम केलं. तर मला हे सांगायचं सगळ्या प्रेक्षकांना की आम्ही सिन्सिअरली काम केलंय, जी मजा आली ती कामातली मजा आहे.
आम्ही ह्याच्यात तर सिन्सिअर.
अगदी.
हा. <laughs>
पण तुम्ही पुन्हा पुन्हा एकत्र काम करत राहा. कमाल, तुम्ही दोघेही ॲक्टर्स आहात. आणि सर पुन्हा एकदा तुम्हाला अर्थात यांना कास्ट करायला नक्कीच आवडेल. पण लाईक आणि सबस्क्राईबबद्दल पुन्हा एकदा प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटतंय की काय मिस्ट्री किंवा या चित्रपटातनं कोणकोणत्या गोष्टी लक्षवेधी ठरू शकतात?
मला वाटतं मराठी सिनेमाचा ऑडियन्स खूप प्रगल्भ आहे, तर त्यांना आपण वेगवेगळे विषय देत नाही, सतत एका विशिष्ट साच्यातले सिनेमेच त्यांच्यासमोर प्रेझेंट करत राहतो. तर माझा नट म्हणून हा प्रयत्न आहे की मला असं वाटतं वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे केले पाहिजेत. तर त्यातला हा cinema आहे. एक उत्तम अशी मर्डर मिस्ट्री आहे जी पूर्णपणे तुमच्या सीटवर तुम्हाला खिळवून ठेवेल.
बऱ्याच वर्षात मराठीत असा cinema आपण बघितलेला नाही आहे. आजकाल आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा सुद्धा या सगळ्या ह्याच्यामध्ये उत्तम रेलेव्हन्स आहे.
हम्म.
त्यात अशी कथा आहे, जसं मी म्हणालो तसं शेवटपर्यंत तुम्ही उत्तर शोधत राहाल की कोण आहे खरं या सगळ्या मागची व्यक्ती.
हम्म.
तर लाईक आणि सबस्क्राईब हा आमचा cinema अठरा ऑक्टोबरला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात येतोय. सगळ्यांनी नक्की बघा. मन, मेंदू, डोकं सगळं घेऊन जा cinema बघायला. आणि मर्डर मिस्ट्री किंवा thriller जरी असलं तरी फॅमिली फिल्म आहे.
हम्म.
यात फार जास्त रक्तपात, शिव्या, खूप जास्त व्हायलन्स असं काही नाही आहे.
बर.
ज्या गोष्टी, कारण जनरली लोकांना असं होतं thriller म्हणल्यावर अरे बापरे आता यात खूप असेल तर फॅमिली ऑडियन्स किंवा काही स्त्रियांना असं वाटू शकतं मला हे बघायचं नाही आहे.
हम्म.
तर ॲब्सल्युटली असं नाही आहे.
हम्म.
त्याची पूर्णपणे स्ट्रेंथ त्याचं स्क्रिप्ट आहे, ती कथा आहे.
बर.
आणि I am sure की तुम्हाला हा जो एक नवीन आम्ही फ्रेश असा thriller घेऊन आलोय लाईक आणि सबस्क्राईब, तो सगळ्यांना खूप आवडेल.
shubhankar?
अ, मला वाटतं की लाईक अँड सबस्क्राईबमध्ये सगळ्यात जास्त लोकांना जे लक्षात राहील ते म्हणजे ह्याचे कॅरेक्टर जे आहेत आणि ज्या प्रकारे अख्ख्या स्टारकास्टने ते कॅरेक्टर्स निभावले आहेत.
हम्म.
अ, म्हणजे अमय, मी, अमृता खानविलकर, अ, शिवराज वायचळ, पुष्करा चिरपुटकर,
हम्म.
जुई आहे, जुई भागवत.
जुई, अ, राजसी, विठ्ठल, तर अ, ह्या सगळ्यांनी ज्या प्रकारचे कॅरेक्टर्स उभे केले आहेत अख्ख्या फिल्ममध्ये ते खूप इंटरेस्टिंग आहेत, खूप खरे आहेत आणि ती स्टोरी आणि ते कॅरेक्टर्स खूप खरे असल्यामुळे ना ते आपलेसे वाटतात आणि ॲब्सल्युटली रिलेटेबल आहेत.
हम्म. हम्म.
ते आपल्याला खरंच वाटेल की हे कुठे ना कुठे माझ्या आजूबाजूला घडतंय, अशी व्यक्ती कुठेतरी आहे आपल्या आजूबाजूला किंवा माझ्या घरात सुद्धा आहे किंवा मी सुद्धा आहे.
हम्म.
तर त्यासाठी कॅरेक्टर्स खूप लक्षात राहणार आहेत लोकांच्या. तर लाईक अँड सबस्क्राईब जसं अमेय सुद्धा म्हणाला, अठरा ऑक्टोबरला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात येतोय, तर नक्की फॅमिलीसोबत जाऊन नक्की बघा.
अभिषेक.
ह्या पद्धतीचा cinema आपल्याकडं मराठीत फारसा घडत नाही, पण मराठी प्रेक्षक असा cinema फार आवडीनं बघतो. आणि आपण बऱ्याचदा तो मग हिंदीत पाहतो किंवा आता कोविडनंतर साऊथमध्ये डब झालेला पाहतो, सबटायटल सकट वर्ल्ड cinema पाहतो.
हम्म.
सो मराठी प्रेक्षकांना हा विषय नक्कीच आवडतो, पण आपल्या इथं तो फारसा दिला जात नाही. तर हा तोच प्रयत्न आहे की त्यांना हे त्यांच्याच भाषेत मिळावं आणि तितक्याच क्वालिटीचं मिळावं. आणि आम्हाला असं वाटतं की जे करायचं होतं ते केलेलं आहे, लोकांना आवडेल असा cinema झालेला आहे. आता अठरा ऑक्टोबरला तो सगळ्यांसमोर येईल आणि सगळ्यांनी तो पाहावा.
या चित्रपटाबद्दल जे जे सांगितलं ते खूप उत्कंठावर्धक आहे. आम्हाला उत्सुकता निर्माण झाली की कशा पद्धतीने असणार आहे चित्रपट, त्याची कथा. तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला मुलाखतीसाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
Thank you. Ganpati Bappa
Thank you.
Morya.
Morya.
Morya.